थांब, इथेच थांबायला लागेल.
चिकन टाकते.
थांब थांब थांब.
आता हा बघा, आता मी मसाला छान तेलात परतवून घेतलाय. त्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं मीठ टाकूया आपण. थोडं मीठ, थोडं मी चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे, म्हणून जास्त मीठ मसाल्यामध्ये टाकायचं नाही, अंदाजेच टाकायचं, नाही तर खारट पण होऊ शकतं. आता हे बघा, छान मसाला भाजलेला आहे. मसाला टाकला. हा बघा, छान मसाला भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे चिकन टाकणार आहे. तेच मला वाटलं वेगळे काय. हे चिकन आता आपण त्यात टाकणार आहे. या चिकनला आपण सगळा मसाला लावून अगोदरच घेतलेला आहे. दहा पंधरा मिनिट ते ठेवून मग आपण ते मसाल्यामध्ये टाकून छान आता हे हे आपण छान आता असं हे परतवणार आहे. याच्यावरती आता आपण हे कोथिंबीर टाकणार आहोत. आणि हे शिजायसाठी आता हे मी थोडं गरम पाणी करून ठेवलं आहे, हे आता मी टाकणार आहे शिजण्यासाठी. थोडंसं गरम पाणी गरम पाणी करून ठेवलं होतं, ते आता मी टाकलं आहे. आणि आता हे मी छान हलवून शिजायला ठेवणार आहे आणि चिकन ग्रेव्ही बनवणार आहे. हे बघा, मी हे चिकन ग्रेव्ही बनवली आहे आणि ही ज्वारीची भाकरी, हे कांदा लिंबू ठेवला आहे. ताट रेडी आहे. चला या मग जेवायला.